मुंबई या ठिकाणी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनात महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांनी सहभाग घेत उपस्थिती दर्शविली आहे. आंदोलनात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील, शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील लोकांनी देखील सहभाग घेतलेला आहे. आंदोलनातील उपस्थितांनी कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये याकरिता इतर समाजातील लोक सामाजिक दृष्टिकोनातून आपापल्या परीने काळजी घेत आहेत. त्याच अनुषंगाने देशातील सामाजिक बांधिलकी व नागरिक म्हणून तसेच ख्रिस्ती पवित्र शास्त्रातील धार्मिक ग्रंथ शिकवणीप्रमाणे नैतिक जबाबदारी घेत सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्राच्या वतीने दिनांक तीस ऑगस्ट शनिवार व एक सप्टेंबर सोमवार दोन हजार पंचवीस रोजी आंदोलनात उपस्थित असलेल्या मराठा बांधवांना पिण्याचे पाणी व बिस्किट, शेव व चिवडा इत्यादी सामग्री मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल रेल्वे स्थानक, आझाद मैदान बाहेरील परिसर व आझाद मैदान या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सदर कार्यात सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्राचे कार्यकर्ते डॉक्टर लालबहादूर कांबळे, रवी वैरागर संस्थापक ख्रिश्चन मीडिया, पास्टर रुपास कलकत्ते संस्थापक मसिया सेना, बीबीताई गौर गौरीकर अध्यक्ष पूनम नवनिर्माण संस्था, रेखा मगर संस्थापक ख्रिश्चन वे फाउंडेशन, सुनील उबाळे संस्थापक बारा बलुतेदार संघटना, प्रदीप अभ्यंकर मुंबई, रेव्हरेंड श्रीनिवास चोपडे कोल्हापूर, संजय वाघमारे अध्यक्ष Adivasi gospel mission Nashik, advocate P M Sansare Ahilyanagar, Vaibhav Ugale माजी नगरसेवक जालना, प्रशांत दादा केदारी अध्यक्ष regional Christian society Pune, advocate Cyril Dara Mumbai, Nutan Kapadia Mumbai आदीसह ख्रिस्ती समाजातील व इतर मान्यवरांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष उपस्थित राहून सहभाग घेतला आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलता ख्रिस्ती बांधवांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी वैशाली कांबळे. आज मुंबईमध्ये गेल्या चार दिवसापासून जरांगे पाटील यांनी जे आंदोलन घेतलेलं आहे मराठी समाजासाठी आणि आज ह्या ठिकाणी अनेक गावखेड्यातून लोक मुंबई शहरामध्ये आलेली आहेत, जमलेली आहेत. त्यांच्यासाठी पुढाकार एक हात माणुसकीचा म्हणून पुढाकार घेऊन आज सकल ख्रिस्ती समाज पुढे येऊन ह्या ठिकाणी जेवण आणि पाणी वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे समाजावर समाजाच्या वतीने. मी इतकंच बोलणार की सर्व ख्रिस्ती समाज प्रत्येक वेळेस पुढे असतो आणि आज देखील आज या ठिकाणी मुंबई सी एस टी आझाद मैदान या ठिकाणी आम्ही आहोत आणि या ठिकाणी सर्व पाणी वाटप आणि समाजाला त्यांना पाठिंबा देण्याचा हा दृष्टिकोन आमचा पण आहे. जरांगे पाटील जे करत आहे ते त्यांच्या समाजात आम्ही एक त्यांचे भाऊ बहीण या नात्याने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
या ठिकाणी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने आम्ही सर्व बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज माननीय मर मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण आझाद मैदानावरती सुरू केलेलं आहे मराठा बांधवांच्या आरक्षण विषयासंदर्भात, त्यासाठी या महाराष्ट्रामधून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी अनेक मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या मराठा बांधवांच्या पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने पुढाकार घेऊन सर्व या ठिकाणी आम्ही पदाधिकारी उपस्थित आहोत. आज हा जो महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. बंधुभाव जपणे हे आपलं कर्तव्य आहे. जरी हा लढा मराठा समाजाचा असेल तरी पण एक बंधुभाव, बंधुप्रीती म्हणून आपलं कर्तव्य आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवासाठी आपण काय मदत करू शकतो, म्हणून हे आपण नियोजन करून या ठिकाणी त्या बांधवांना पाणी आणि जेवणाची व्यवस्था करण्यासाठी आम्ही समस्त स सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने या ठिकाणी आज उपस्थित आहोत. धन्यवाद.
मी रवी वैरागर, सकल ख्रिस्ती समाज याचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मागील काही दिवसांपासून मराठा समाज यांचं आझाद मैदान या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनामध्ये आमचे मराठा बांधव विविध जिल्ह्यातून, वेगवेगळ्या भागातून, ग्रामीण भागातून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची कुठल्याही प्रकारे गैरसोय होऊ नये याकरता आम्ही आमच्या ख्रिश्चन समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी येऊन त्यांची काय सेवा करता येईल याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मागील तीन दिवसापासून आम्ही या ठिकाणी पाणी, अन्न, बिस्किटचे पॅकेट, फराळ वगैरे जे आमच्या त्यांनी होईल ते सकल ख्रिस्ती समाजाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पुरवत आहोत. आणि यापुढेही त्यांचं जर आंदोलन पुढे चालू राहिलं तर आम्ही आमच्या समाजाला, म्हणजे ख्रिश्चन समाजाला आम्ही एक आवाहन करतो की त्यांनी देखील, म्हणजे जे बाकीचे आहेत त्यांनी देखील येऊन या ठिकाणी सहकार्य करावं. जे लोक आलेले आहेत आंदोलनाकरता त्यांच्या अन्न पाण्याची व्यवस्था आपल्या ख्रिस्ती समाजाच्या माध्यमातून व्हावी असं मी ख्रिस्ती सकल ख्रिस्ती समाज या नावाने आवाहन करतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, मुंबई.